नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, 2024ची आता पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे मेरिट वगैरे आपण सर्वच गोष्टीवरती चर्चा करतोय, समांतर आरक्षणावरती चर्चा करतोय. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाब म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी मेरिट, बऱ्याच विद्यार्थ्यांना की कुठल्या प्रवर्गाचं लागतं, तर जसं सर्वात कमी मेरिट अंशकालीन पदवीधारक किंवा पदविकाधारकचं लागतं, तसंच सर्वात कमी मेरिट आणखीन एका घटकाचं लागतं, तो म्हणजे अनाथ. अनाथांना आता नुकतं शासनाने काही वर्षापूर्वी आरक्षण दिलेलं आहे आणि आरक्षण दिल्यामुळे अनाथांचं सुद्धा मेरिट कमी लागतं. पण बऱ्याच वेळा या अनाथांची प्रक्रिया कशी असते, अनाथांसाठी कोणतं सर्टिफिकेट लागतं, त्यासाठी कागदपत्र निकष काय आहेत, शिक्षण किती लागतं किंवा एकंदरीत मेरिट कसं लागतं अनाथांचं, या बाबीबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याची कल्पना नाही. स्पेशली बेसिक बाकी मी सांगणार नाही, शिक्षण, उंची, वय ते काय सगळं जनरलच ते एका वाक्यात सांगेल, फक्त SCचा प्रवर्गाला जे लागतं ते सगळं त्यांना लागतं. पण अनाथांचं नक्की काय दोन वर्ग पाडलेलं आहे, तर मेरिट कसं लागतं आणि त्यांचं आरक्षण कशा स्वरूपाचं मिळालेलं आहे, त्यांना कोणतं सर्टिफिकेट ग्राह्य धरलं जातं आणि ते कुणाकुणाला काढता येतं, त्या संदर्भात स्पेशली आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मूळ समजून घ्या की सन 2018ला ज्या मुलांना आईवडील नाहीत अशा अनाथ मुलांना खुल्या प्रवर्गातून 1% आरक्षण द्यायचा, समांतर आरक्षण द्यायचा एक शासनाने निर्णय घेतला, 1% आरक्षण दिलेलं आहे. आणि ऑगस्ट 2021ला या अनाथांच्या आरक्षणामध्ये एक बदल करण्यात आला, सगळ्यात महत्त्वाचा बदल केला. त्यामध्ये अनाथांचं बघा नीट समजून घ्या, अनाथांचं असं गट पाडलं म्हणजे अनाथांचं 3 वर्ग पाडलं, 3 वर्गात अनाथांची विभागणी केली, अ वर्ग, ब वर्ग आणि क वर्ग अनाथ. बघा लक्षात ठेवा, अ वर्ग, ब वर्ग आणि क वर्ग अशा पद्धतीचं अनाथांचं पहिल्यांदा 3 गट पाडलं. आता ह्या गटाबद्दल मी डिटेल का सांगत नाही, कारण हे गट बी नंतर बदललं गेलं म्हणून ह्याच्याबद्दल सांगत नाही. म्हणजे अनाथांचं असं 3 पहिल्यांदा गट पाडलं आणि त्या पद्धतीची भरती प्रक्रिया सुरू झाली, आरक्षण देण्यात आलं. याच्यामध्ये अनाथांना सगळ्यात महत्त्वाचं एक अजून बदल असा केला की शिक्षण आणि नोकरीमध्ये अनाथांना जे आरक्षण होतं ते दिव्यांगाच्या धर्तीवर 1% आरक्षण दिलं. बघा लक्षात ठेवा, एप्रिल 2023मध्ये यामध्ये एक मोठा बदल करण्यात आला. पुन्हा एकदा अनाथांच्या आरक्षण धोरणामध्ये बदल करण्यात आला आणि या बदलामध्ये अनाथांना जे 1% आरक्षण आहे ते दिव्यांगाच्या धर्तीवर करण्यात आलं, म्हणजे उपलब्ध पदसंख्येच्या 1% आरक्षण दिलं. खुल्या प्रवर्गात सुरुवातीला दिलं, पण आता उपलब्ध पदसंख्येना एकूण पदसंख्येचे 1% दिलं. बघा सुरुवातीला दिलं तर 1% आरक्षण खुल्या प्रवर्गातून दिलं, पण नंतर असा बदल केला एप्रिल 2023मध्ये की अनाथांचं आरक्षण हे एकूण उपलब्ध पदसंख्येचे 1% दिलं. त्यामुळे नीट लक्षात घ्या, अनाथांनी फॉर्म भरताना 1% आरक्षण म्हणजे 100 पदं भरली तरी एक पदं भरलं जातं. हे साधं सोपं सिद्धांत लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ज्या जिल्ह्यामध्ये 100 किंवा त्यापेक्षा जास्त पदं आहेत तिथंच आरक्षणाची पदं भरली जातात अनाथांच्या, लक्षात ठेवा. जर समजा 20, 25, 30 जागांची जर भरती असेल अनाथांनी तिथं अप्लिकेशन केलं तर कदाचित पुढं अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळं अनाथ विद्यार्थ्यांनी अप्लिकेशन करताना 1% आरक्षण आहे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीचं फॉर्म भरा. आता आणखीन एक अनाथांचं जी एप्रिल 2023ला जे धोरण बदललं त्या धोरणामध्ये एक महत्त्वाचा बदल केला गेला. अनाथांचं पुन्हा बघा स्पेशल नीट लक्ष, अनाथांचं 2 गटात विभागणी केलेली. अनाथांचे किती गट पाडलं? 2 गट पाडलं आणि एक केलं संस्थात्मक अनाथ आणि दुसरं केलं संस्थाबाह्य अनाथ. आता संस्थात्मक अनाथ म्हणजे काय? जे अनाथ ज्यांना आईवडील नाहीत असे अनाथ मुलं संस्थेत राहिलेली ती त्यांना म्हणायचं संस्थात्मक अनाथ. आणि जी आई मुलं संस्थेबाहेर जाऊन त्यांचं पालनपोषण जात त्यांना म्हणायचं संस्थाबाह्य अनाथ. लक्षात आलं? म्हणजे संस्थात्मक जे अनाथ आहे त्यामध्ये जे पूर्वीचे गट पाडलं होतं त्यातलं अ गट आणि ब वर्ग, म्हणजे अ आणि ब वर्ग हे दोन वर्ग एकत्र घेतलं आणि त्यांना आरक्षणाला नाव दिलं संस्थात्मक अनाथ. संस्थात्मक लक्षात ठेवा. आणि क वर्ग जे आहे ना त्याला नाव दिलं संस्थाबाह्य. हे नीट समजून घ्या, अनाथ विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीचं वर्गीकरण केलं. म्हणजे जे संस्थात्मक अनाथ आहेत, जे संस्थेमध्ये म्हणजे पूर्वीचं जे अ आणि ब वर्ग होता त्या दोन्ही वर्गांचा समावेश संस्थात्मक अनाथमध्ये केला. संस्थात्मक अनाथ म्हणजे काय की ज्या आई वडील नाहीत पण त्यांचं जे पालनपोषण आहे ते संस्थेने केलेलं आहे, म्हणजे अनाथालयामध्ये त्यांचं पालनपोषण झालेलं आहे अशी मुलं. आणि या मुलांना कास्ट सर्टिफिकेट शक्यतो लागत नाही, कारण यांचं कास्ट सर्टिफिकेटच भेटत नाही या मुलांचं. म्हणजे जे संस्थात्मक अनाथ आहेत त्यांना आईवडिलांचा म्हणजे आईवडीलच माहीत नसतात, त्यामुळे त्यांना नक्की कोणत्या जातीमध्ये टाकायचं कोणत्या प्रवर्गात टाकायचं हे घोळ निर्माण, त्यामुळे त्यांना कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता नसते. कास्ट सर्टिफिकेट शक्यतो त्यांचं भेटत नाही. आणि जो दुसरा गट आहे संस्थाबाह्य अनाथ, त्यांच्यामध्ये पूर्वीचा जे क वर्ग होता त्या वर्गाचा समावेश केला आहे. ज्यांना आईवडिलांचं निधन झालेलं आहे, आईवडील नाहीत पण संस्थाबाह्य म्हणजे नातेवाईकांकडे त्यांचं पालनपोषण झालेलं आहे, म्हणजे एका संस्थेच्या अनाथालयाच्या बाहेर नातेवाईकांकडे ज्या मुलांचं पालनपोषण झालेलं आहे त्यांना संस्थाबाह्य अनाथ म्हटलं जातं. त्यांना मात्र कास्ट सर्टिफिकेट भेटतं, कारण जे नातेवाईकांची कास्ट असती तीच त्या मुलांची कास्ट मानली जाते, त्यामुळे त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट दिलं जातं, लक्षात ठेवा. आणि अनाथांचं आरक्षण पुन्हा एकदा मी सांगतो की 1% आरक्षण आहे, ते नीट लक्षात घ्या. 100 पदं भरली तर एक पदं भरणार आहे ते, लक्षात ठेवा. 150 भरली तर 150पेक्षा जास्त भरली तर मग 2% पदं भरतात, असं असतं. त्याच्यामुळं अनाथांनी फॉर्म भरताना नीट गोष्ट लक्षात ठेवा की सगळ्यात महत्त्वाची बाब असं आहे की आपल्या त्या जिल्ह्यात, ज्या जिल्ह्यात फॉर्म त्या जिल्ह्यातल्या जागा किती आहेत, त्या जागा जर 100, 75 किंवा त्यापेक्षा जास्त 150, 200 असतील तर शक्यतो तिथं फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला त्याचा निश्चितपणे फायदा होतो. दोन पद्धतीची पदं भरली जातात, संस्थात्मक अनाथांची पदं आणि संस्थाबाह्य अनाथांची, अशी दोन्ही पदं त्या ठिकाणी 1% ह्याच्यामध्ये भरली जातात, लक्षात ठेवा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर, अनाथांना परीक्षा शुल्क किती असते, अनाथांना शिक्षण किती लागतं, अनाथांची उंची किती लागते, पात्रता किती लागते, वय किती लागतं, असं प्रश्न असतात. त्यासाठी एकच वाक्य लक्षात ठेवा, अनुसूचित जातीला ज्या सवलती आहेत, बघा नीट लक्षात घ्या, अनुसूचित जातीला म्हणजे SC कास्टला ज्या सवलती आहेत, अनुसूचित जाती किंवा SC कास्टला ज्या सवलती पोलीस भरतीत आहेत त्या सगळ्या सवलती, बघा परिपत्रक GR काढून शासनाने जाहीर केलेलं आहे, अनुसूचित जाती किंवा SCला ज्या सवलती आहेत त्या सर्व सवलती अनाथांना लागू आहे. मग आता मला सांगा, परीक्षा शुल्क अनुसूचित जातीला SCला जे लागतं तेच अनाथांचं घेतलं जातं, किंवा पात्रता उंची जेवढी अनुसूचित जातीला लागते तेवढीच उंचीची पात्रता, छातीची पात्रता तेवढीच, वयोमर्यादा अनुसूचित जातीला पोलीस भरती 33 वर्षापर्यंत पोलीस भरती देता येते, अनाथांना सुद्धा सेम पोलीस भरती 33 वर्षापर्यंत देता येते. म्हणजेच थोडक्यात SC किंवा अनुसूचित जातीला ज्या सवलती आहेत त्या सर्व निकष, त्या सर्व सवलती अनाथांना लागू राहतील अशा पद्धतीचं परिपत्रक आहे. त्यामुळं ते मी वारंवार सांगत नाही, उंची किती लागते, वजन किती लागतं, छाती किती लागते, त्याची गरज नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं अनाथांचं प्रमाणपत्र समजून घ्या. अनाथांचं जर प्रमाणपत्र नसेल तर ह्या प्रक्रियेत पोलीस भरतीमध्ये सहभागी होतात नाही. सगळ्यात महत्त्वाचं, मग अनाथांचं प्रमाणपत्र कोण देतं, काय प्रकार असतो अनाथांचं प्रमाण, तर जो जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांचा प्रस्ताव असतो, जिल्हा महिला बालविकास अधिकाऱ्यांचा प्रस्ताव ज्यावेळेस विभागीय उपायुक्त महिला बालविकास यांना मिळतो आणि ते प्रमाणपत्र देतात, म्हणजे विभागीय उपायुक्त महिला व बालविकास यांनी दिलेलं अनाथांचं प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जातं आणि ते प्रमाणपत्र अनाथांसाठी देत असतात, लक्षात ठेवा. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर, आता अनाथांचं प्रमाणपत्र भरणं, अनाथांचं मेरिट किती लागेल, किती लागतं, तर अनाथांचं मेरिट खरंच खूप कमी लागतं. म्हणजे बऱ्याचशा अनाथांचं आता नवीनच अनाथांचं आरक्षण दिलं असल्यामुळं ज्या काही आता गेल्या भरत्या झाल्या त्याच्यामध्ये 2 अंकीमध्ये अनाथांचं मेरिट लागलं होतं. आत्ता कालची 2021ची जी भरती झाली त्या भरतीमध्ये तुम्ही पाहिलं तर बहुतांशी जिल्ह्यामध्ये अनाथांचं मेरिट 2 अंकीच लागलं होतं. 2 अंकी म्हणजे 100पेक्षा कमी लागलं होतं. समजा मुंबईसारखा जिल्हा घेतला तर SBCचं जे अनाथ होतं, SBCचं ओपनचं मेरिट फक्त 71 लागलं होतं. SBC बघा, मुंबईला उदाहरण देतो, मुंबई SBC ओपनचं मेरिट 71 होतं फक्त.
बाकीचं सोडा, SBC ओपनचं मेरिट किती होतं? 71 लागलं होतं. किंवा SCचं मेरिट 91 लागलं होतं. बघा, ज्या अनाथांना कास्ट सर्टिफिकेट त्यांचं कास्टनुसार मेरिट लावलं जातं, लक्षात ठेवा. STचं 68 मेरिट लागलं होतं, म्हणजे साधारणतः 68पर्यंत मेरिट आलं होतं, लक्षात ठेवा. पुणे शहरला 69वर आलं होतं, म्हणजे ओपनचं जे अनाथ आहे त्याचं 69पर्यंत मेरिट आलं होतं, लक्षात घ्या. किंवा मीरा भाईंदरसारख्या ठिकाणी 100पर्यंत मेरिट आलं होतं. म्हणजे मॅक्झिमम जिल्ह्यांचं जर अनाथांचं मेरिट बघितलं आपण तर 2 अंकीमध्ये राहिलं होतं. आता काही अनाथांचं मेरिट मात्र थोडंसं जास्त लागलं होतं, म्हणजे 2 अंकीपेक्षा जास्त किंवा 100 ते 105च्या दरम्यान काही अनाथांचं मेरिट राहिलं होतं. खुल्या गटातल्या किंवा इतर प्रवर्गातल्या काही अनाथांचं मेरिट जर गेल्या वर्षीचं भरती पाहिली तर 100 ते 105च्या दरम्यान लागलं होतं. तर कोणाकोणाचं लागलं होतं? तर पुणे ग्रामीणचं सुद्धा मेरिट 100 ते 105च्या दरम्यान लागलं होतं. ठाणे ग्रामीणसारखा जिल्हा असेल, पिंपरी चिंचवडसारखा जिल्हा असेल, मीरा भाईंदर असेल, नागपूर शहर असेल, नवी मुंबई असेल, मुंबई रेल्वे असेल, यांचं जे मेरिट आहे, यातल्या अनाथांचं जे मेरिट होतं ते 100 ते 105च्या दरम्यान लागलं होतं. यात जे अजून मागास प्रवर्गातले काही प्रवर्ग होते त्यांचं मेरिट याच्याही कमी लागलं होतं, पण एक साधारणतः या दरम्यान राहिलं होतं. म्हणजे उदाहरणं जर कसं लागलं होतं मेरिट जास्त, तर पुणे ग्रामीणचं मेरिट बघा, संस्थाबाह्य ओपनचं मेरिट 124 लागलं होतं, संस्थाबाह्य ओपन 124 आणि संस्थाबाह्य OBCचं मेरिट पुणे ग्रामीणला 122पर्यंत गेलं होतं. म्हणजे काही मेरिट टप लागलं होतं, हे बी मान्य करायला लागेल. किंवा संस्थात्मक OBCचं मेरिट 74वर आलं होतं. अशा पद्धतीने ठाणे शहरसारख्या ठिकाणी खुल्या प्रवर्गाचं मेरिट 105वर लागलं होतं, EWSचं मेरिट 113वर गेलं होतं आणि ठाणे ग्रामीणमध्ये जो खुला प्रवर्ग आहे त्याचं मेरिट 102वर आलं होतं, खुला प्रवर्गाचं मेरिट 102वर आलं होतं. म्हणजे गेल्या वेळेस जर अनाथाचं मेरिट पाहिलं तर टप मेरिटमध्ये पुणे ग्रामीण जिल्हा होता, पुणे ग्रामीणमध्ये अनाथांचं मेरिट टप राहिलं होतं, लक्षात ठेवा. पुणे ग्रामीणचं ते बी कुठलं पुणे ग्रामीणचं संस्था बाह्य ओपनचं जे होतं ना, संस्था बाह्यांचं मेरिट थोडं जास्त लागलं होतं, बाकीचं मेरिट बऱ्याचशा ठिकाणचं 2 अंकीमध्ये राहिलं होतं, हे लक्षात घ्या. त्यामुळं मला असं वाटतं की अनाथामधून जो फॉर्म भरतोय त्याने व्यवस्थित जिल्ह्याची निवड केली पाहिजे. एकूण जिल्हा निवड करताना त्याला लई निकष नाही, तर जिथं जागा जास्त आहे त्या तिथं बऱ्यापैकी अनाथांची पदं भरली जातात. म्हणजे 100 जागा असतील तर एक अनाथांचं पद भरलं जातं, 200 जागा असतील तर साधारणतः 2 भरलं जातं. अशा निकषाने जागा बघा कुठे जास्त आहे त्या आणि त्यानुसार पदं भरली जातात. त्यानुसार विद्यार्थ्यांनी टोटल जागेच्या प्रमाणात 1% लक्षात ठेवा, खुल्या प्रवर्गाच्या नाही, टोटल जागेच्या प्रमाणात 1% भरलं जातं. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी जी तयारी केली तर निश्चितपणे त्यांना फायदा होऊ शकतो. यावर्षीसुद्धा भरतीमध्ये अनाथांचं मेरिट कमीच लागेल, पण जिल्हा निवड करताना नीट जागा पहा आणि मग फॉर्म भरा, एवढंच सांगेल. धन्यवाद.